दुसरीकडे Bhujbal आणि Jalangir यांच्यामध्ये वाघयुद्ध पाहायला मिळते. दोघांनी एकमेकांवर जोरदार टीका केली आहे.
आरक्षण मिळवण्यासाठी सुद्धा अनेकांच्या जे आहेत बलिदान झालं, आता वाचवण्यासाठी बलिदान करण्याची पाळी आलेली आहे. ठिकठिकाणी जे आहेत मोर्चे गावागावात निघत आहेत. सगळे एकत्र येऊन जर वाटलं तर आणखीन काय करायला पाहिजे आहे ते सगळं आम्ही करू. आणि माझी खात्री आहे की हे आपल्या ओबीसी समाजाला निश्चितपणे आम्ही न्याय मिळवून देऊ, अशी माझी शंभर टक्के खात्री आहे. पण तुम्ही धैर्य धीर सोडू नका.
आपलं क्षेत्र गेलं ना तर आपल्या लेकराबाळांना मागं कोणी बघत नाही. ते आम्ही बघून येत, आम्ही ते भोगतोय. ह्या नेत्यांचं काय असतं, हे कसं पण भडकी देत आणि काही घडून आणतात आणि त्याच्यावर राजकारण करते. एकदा येते, भेटून जाते, पाठून हात फिरते, पुन्हा हे लोक दिसत नाहीत. आपलं कुटुंब उघड्यावरती पडतं. राजकीय नेते त्याचं लगेच राजकारण करायला सुरुवात करते. दुःख हे कुटुंबालाच झालेलं असतं फक्त, बाकीचं त्याचे प्युअर राजकारण करते त्याच्यावरती.